राधानगरी तालुक्यातील राशिवडे इथं सागर धुंद्रे आणि त्यांच्या कुटुंबियांनी सार्वजनिक ठिकाणी केलेल्या अतिक्रमणाच्या कारणावरून धुंद्रे यांचं ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द करण्यात आलंय. सर्वोच्च न्यायालयानं धुंद्रे यांच्या विरोधात निकाल दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई केली असल्याचं तक्रारदार मोहन धुंद्रे आणि भोगावती कारखान्याचे माजी संचालक अविनाश पाटील यांनी पत्रकार बैठकीत सांगितलं.
सार्वजनिक ठिकाणी अतिक्रमण केल्याच्या कारणावरून सागर धुंद्रे यांचं सदस्यत्व रद्द करावं अशी तक्रार केशव पाटील आणि अविनाश पाटील यांनी केली होती. या संदर्भातील वाद विभागीय आयुक्त तसंच न्यायालयातही पोहोचला होता. या प्रकरणी सागर धुंद्रे यांना काही ठिकाणी अभय मिळालं तर काही ठिकाणी त्यांच्या विरोधात निकाल लागला. सर्वोच्च न्यायालयापर्यंत हे प्रकरण पोहोचलं होतं. सर्वोच्च न्यायालयानं सागर धुंद्रे यांना अपात्र ठरवलं. या निकालाच्या आधारे जिल्हाधिकारी अविनाश सुभेदार यांनी नुकतीच धुंद्रे यांच्यावर अपात्रतेची कारवाई केली आहे. या संदर्भात सागर धुंद्रे यांच्याशी संपर्क साधला असता विरोधकांनी गावातील वसंतदादा पाणी संस्थेचा प्रश्न गंभीर असताना नसत्या उठाठेव करू नये असं सांगत अपात्र ठरलो असलो तरी गावाच्या विकासाचं काम चालूच ठेवणार असल्याचं सांगितलंय. पत्रकार बैठकीला जिल्हा परिषद सदस्य विनय पाटील, माजी सरपंच अतुल पाटील, राजेंद्र पाटील आदी उपस्थित होते.